माझं पोट खराब होणार असेल तर मी चुकीच्या ठिकाणी खाणारच नाही. सिम्पल आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट ना सोपी आहे आणि लिंक केलेली आहे एकमेकांशी. आणि तिला फक्त एकच लागतं ध्यान. म्हणजे आपल्याला काहीच नाही करायचं आणि कुठे कृपा पण करायची आपल्याला करायचं तो पण आणि रोज फक्त दहा मिनिटं. आणि काही त्याला कुठलं बंधन पण नाही. म्हणजे असं पण म्हणत नाही की तुम्ही आंघोळ करून ध्यानाला बसा, की तुम्ही जेवण करून करा किंवा हे हे दिवसा दिवसाचं पण काही बंधन नाही. कारण जी गोष्ट आपल्याला परमेश्वराने दिली तिला बंधन कसं, त्याच्यामुळे ते पण कुठले प्रोटोकॉल नाही. फक्त एकच आहे, विश्वास आणि करणं. बाकी याच्यासारखं दुसरं काहीच नाही.
ते पूर्वीचे लोक ध्यान करायचे, ते माझ्या पिवळं पिवळं काय किती फोटो पाहतो बाबा पिवळा पिवळा
अच्छा. ते चक्र ते ना वलय ऍक्च्युली ते दाखवतात. ऍक्च्युली हे असंच आहे, ही जेव्हा कुंडली शक्ती असते ना तिला, हा मग ते मागे ते दाखवतात, त्याला चक्रच असतात, ती ती सर्क्युलर याच्यामध्ये असते. ही कुंडली शक्ती पण गोलाकारात फिरते. आपल्या माकड हाडामधनं पण ती अशी अशी गोल गोलच फिरते आणि ती गोल गोल फिरून इथे येते. तर तेव्हा ते दाखवायचे ना, तो प्रकाश दाखवायचे,
कोणाची घ्यायची का मुलाखत?
काय?
बरोबर आहे. ते चक्र
मुलाखत घ्यायची का अशी?
हा, तिकडचं पण घे ना.
नाही काय सर, तुम्ही एक काम करा, तुम्ही सहज
हे सगळं घे आणि हे इकडचं घे.
असं बोलताना नाही घ्यायचं कोणाचं.
नाही नाही, बोलताना नाही, नंतर नंतर घेऊ ना बोलताना.
तुम्ही आहे ना युट्यूबला गेलात ना,
ते दादाची माहिती घेतो हे इकडे आता.
YouTube तुम्ही आहे ना सहजयोगा डॉट ओ आर जी किंवा युट्यूबवर पण श्री माताजी लिहिलेलं आहे पूर्ण. त्यांनी सहजयोग कधी सुरू केलं, सहजयोगामध्ये चक्र काय असतात, नाड्या काय असतात, हे सगळं युट्यूबला अवेलेबल. म्हणजे याच्यामध्ये असं मी जे सांगितलं ना, हे असं काहीच नाही की ज्याचा कुठे काही उल्लेख नाही आहे. इव्हन याचा उल्लेख आपल्या ज्ञानेश्वरीच्या सहाव्या अध्यायात पण दिलेला आहे. म्हणजे कुंडलिनी शक्ती, चक्र, नाड्या यांचा आपल्या सगळ्या धर्मांमध्ये खूप क्लिअर त्याचा उल्लेख केलेला आहे.
मोबाईल कुठे?
आता इनफॅक्ट लोक चक्र नाड्यांबद्दल खूप बोलायला लागले, कारण की लोकांना तर समजलंय की बाबा नाही त्याचं खरं आहे की लोकांना असं वाटायला लागलं की सांभाळणं लोकांना अध्यात्म हा खूप सोपा मार्ग आहे लोकांना फिरवायला, त्याच्यामुळे म्हणून लोकांनी हे पण चालू करून असं पण ते आपल्याला आपण नाही ओळखू शकत जोपर्यंत आपली शक्ती शक्ती तुम्हाला सांगितलं.
हा. काही नाही आहे इकडं. थांबा थोडं वेळ, थांबायचं तर नाही तर जायचं जा. कशावर आलेले? थांबत्या का? हा, जायचं आता.
म्हणजे तुम्ही मला पण शकता ताई, तुम्ही हे खोटं सांगता, तुम्हाला माहित नाही.
थांबा ना मग.
तुम्ही त्यांना सांगा, जेव्हा तुमची शक्ती जागृत होईल, जेव्हा तुम्ही ध्यान करू शकता.
हम्म.
मी सांगते ना, तुम्ही एकदा करायला लागले तुम्हाला तुम्ही कसं तुम्हाला चीक, मी पण तुम्हाला चीक करू शकतो आणि तुम्हाला पण विचार नाही थांबवणार, सगळ्यांचेच नाही थांबवायचे, ते एकच नाही आहे. आपले सुरुवातीला कोणाला.
येऊन
ऍक्च्युली मेडिटेशनची सगळ्यात पहिले सुरुवात
मावशी.
त्यामुळे विचारांनी आपण सगळे म्हणतात की
झालं का? आता ते दादा तुला माहिती सांगतील थोडी.
आणि हळूवार डोळे बंद करा, चष्मा काढून घेणार आहे.
आपलं जर चित्त
ते इथे थोडं थोडं मग वरती थोडं थंड.
बरं का दादा, आपलं चित्त जर स्थिर नसलं, आपला जर
आणि असं म्हणजे जसं आपण म्हणतो ना काय सलाईन घेतल्यानंतर
हा.
मोशन मोशन मोशन.
आनंद
नाही, असं मी उभंच राहतो.
पुढे या.
आवाज आला की नाही? आवाज आला की सांगा.
जास्त नाही आता.
सहजयोग ध्यानधारणा ही एक आत्मसाक्षात्काराची एकदम सोपी पद्धत आहे. जसं आपल्याला आपलं शरीर दिसतं तसं आपल्यामध्ये एक सूक्ष्म शरीर आहे ज्याच्यामध्ये सात चक्र असतं, एक दोन तीन चार पाच सहा सात, तीन मुख्य नाड्या असतात आपल्या शरीरामध्ये.
हे माकड आणि हे माकड हाड
माकड हाडामध्ये कुंडलिनी शक्ती असते आणि हृदयामध्ये आत्मा असतो.
आहे माकड माकड हाडाच्या खाली तिथं आपल्या जमिनीला टेकतं, तिथं परमेश्वराचं स्थान आहे.
आता हृदयामध्ये आत्मा असतो हे आपल्याला जाणवतो जेव्हा आपण आपल्या हृदयावरती हात ठेवतो आणि आपल्या हृदयाचे ठोके जाणवतात, तेव्हा आपल्याला लक्षात येतं की आपल्या हृदयामध्ये आत्मा आहे, कोणीतरी आपल्या हृदयाचं स्पंदन करतंय.
म्हणजे तुम्ही आज तुम्हाला स्वतःला चक्र
पण आपली जी बाकी सिस्टीम आहे, सात चक्र, तीन नाड्या, कुंडलिनी शक्ती, याच्याबद्दल
खाली जिथे आपण जमिनीला आपलं टेकतं मुलाधार,
इकडून
याच्याबद्दल आपल्याला काही माहीत नसतं, बरोबर.
म्हणजे मुलाधार चक्राचं श्री गणेश तर म्हणतात ही आई गणेशाची आई कुंडलिनी माता आपली आदिशक्ती ही गणेशाची आई आहे.
तर जेव्हा मूल आईच्या गर्भामध्ये असतं दोन अडीच महिन्याचं, तेव्हा त्याच्या टाळूमधनं आत्मा प्रवेश करतो. म्हणजे जेव्हा अडीच महिन्याचा गर्भ असतो तेव्हा त्याच्या तोपर्यंत तो फक्त एक मांसाचा गोळा असतो, त्याच्यामध्ये काही हालचाल नसते.
हे बघा, ही आई म्हणजे कोण आहे? तर हे जे आपले साडेतीन पीठ आहे, आदिशक्ती महामाया आहे, ही आदिशक्ती पण कुंडलिनी माताच्या स्वरूपामध्ये इथे आपली वैयक्तिक आई बनून बसली.
पण जेव्हा आत्मा प्रवेश करतो, हृदयामध्ये आत्मा येतो, तेव्हा त्या बाळाची हालचाल चालू होते. डॉक्टर काय बोलतात की आता हृदयाचे ठोके पडायला लागले. तर जेव्हा आत्मा हृदयामध्ये येतो तेव्हा आत्म्याची शक्ती जी आहे ती माकड हाडामध्ये येते.
कशासाठी? आपली काळजी घेते. हिला आपलं मागच्या जन्मीचं पण माहिती आहे, म्हणजे हिच्यामध्ये सगळं टेप आहे.
तर याला प्रमाण काय आहे की जेव्हा बाळ जन्माला येतं तेव्हा टाळूला खड्डा असतो, आपण टाळू भरतो बाळाची, बरोबर.
मागच्या जन्मीचं, या जन्माचं, पुढच्या सगळं हिच्यामध्ये
तर टाळू भरल्यानंतर काय होतं की इथल्या बोन्सचं कॅल्सिफिकेशन होतं, इथले हाडं जे आहे ते मजबूत होतं आणि या हाडामध्ये एक छोटं छिद्र असतं ब्रह्मरंध्र, ते आपलं बंद होतं.
रेकॉर्ड. हिला सगळं माहिती आहे, तुमचं मागचं माहिती, पुढचं माहिती, पुढचं माहिती.
म्हणजे आपलं जे परमेश्वराशी कनेक्शन जे आहे ते या ब्रह्मरंध्रा रंध्रामधनं आहे आणि ते आपलं बंद होतं.
म्हणून तुम्ही काय करायचं नाही, पण मग केव्हा करता येईल? जेव्हा तुम्ही परमेश्वराशी एकरूप होता, जोपर्यंत तुम्ही परमेश्वराशी एकरूप होत नाही तोपर्यंत इथे काय तोपर्यंत तुमचं काहीच होत नाही.
जसं फॉर एक्झाम्पल पूर्वीच्या काही लँडलाईन फोन यायचे तर ते कधी कधी डेड व्हायचे. डेड का व्हायचे?
तुम्ही किती चुकीचं वागता, कारण परमेश्वराने आपल्याला काय केलेलं आहे, परमेश्वराने आपल्याला दिलेलं आहे, पण परमेश्वराने आपल्याला स्वातंत्र्य दिले,
कारण त्याची वायर कुठेतरी कट झालेली असायची आणि ती वायर कट झाल्यामुळे फोन डेड व्हायचा. आणि पण किती पण वेळा तुम्ही मग कॉल करण्याचा प्रयत्न करा, तो फोन डेड असल्यामुळे तुमचा आवाज तिकडे जाणार नाही, तिकडचा आवाज इकडे येणार नाही.
आपल्याला बुद्धी दिली, जनावराला बुद्धी दिली का?
तसंच मानवी शरीराचं आहे.
नाही.
मानवा मानवाचं परमेश्वराशी कनेक्शन या ब्रह्मरंध्र बंद झाल्यामुळे, ते कनेक्शन बंद असल्यामुळे त्याला परमेश्वराची जाणीव होत नाही.
मानवाला बुद्धी ही वेगळी, मानवाला बुद्धी दिली काय करायचं? मानव हा पशु पण आहे, मानव हा देव पण आहे, मानव हा राक्षस आहे,
परमेश्वर ही त्याच्याकरता फक्त एक कल्पना राहते.
कारण त्याचं कनेक्शन बंद आहे.
ही सगळी कशामुळे होते?
पण जेव्हा परत कुंडलिनी शक्ती जागृत होते, हे सहा चक्र भेदून ती टाळूतनं बाहेर येते, तेव्हा त्याला आत्मसाक्षात्कार होता आणि मग त्याचं कनेक्शन होतं.
कारण देवारे देवाने माणसाला बुद्धी दिली. ही बुद्धी आपण जर स्थिर मानवा परमेश्वराने काय सांगितलं, तुम्ही तुम्हाला वाटलं तुम्ही माझ्या बघू शकता, म्हणजे पण आपल्या इच्छेवर नाही की तुम्हाला देवदेव करायचं का नाही करायचं, तुम्हाला कोणाकडे जायचं, तुम्हाला डान्सकडे जायचं, देवाकडे जायचं, साधं जेवण जगायचं, कोणाला हाणून मारून ते आपलं हा निर्णय तर आपण घेतो.
आणि ते कनेक्शन झाल्यानंतर त्याला परमेश्वरी शक्ती चैतन्याच्या रूपामध्ये त्याच्या हातावरती, त्याच्या शरीरावरती जाणवायला लागते. यालाच आत्मसाक्षात्कार म्हणतात. आता इथे एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे, श्रीकृष्णांनी एक मानवजातीला वचन दिलेलं आहे, योगक्षेम वहाम्य. त्याचा अर्थ काय आहे की जेव्हा तुमचा योग घटित होईल तेव्हा तुमचा क्षेम म्हणजे कल्याणाची जबाबदारी जी आहे ती श्रीकृष्ण घेतात.
पण मग आपण जर परमेश्वराची इच्छा जर नसेल तर मग ही कुंडलिनी आपल्याला जागृत ही आपण आपण असं पुण्यवान आहोत, आपण मागच्या जन्मांमध्ये साधू संत बनून आपण केलेला आहे, ते पुण्य आज आपल्याला सहजेला कुंडलिनी जागृत होते.
उलट नाही सांगितलं की आधी तुमचं कल्याण होईल आणि मग योग घटित होईल. पहिल्यांदा तुमचा योग घटित होणार आहे आणि मग तुमचं कल्याण म्हणजे क्षेमाची जबाबदारी श्रीकृष्ण घेतात. योग घटित होणं म्हणजे काय? कुंडलिनी शक्ती जागृत होऊन टाळूतनं बाहेर येते आणि आजूबाजूला जी सर्वव्यापी परमेश्वरी शक्ती आहे त्याच्याशी जोडली जाते, याला योग घटित होणं म्हणतात.
कुंडलिनी सगळ्यांची जागृत होणार, सगळे लोक जागृत होणार. आता बघा तुम्ही किती
तर तो योग जो जो आहे तो
थांबा थोडं वेळ.
लोक तिथे आपल्या सगळ्यांचं सगळे एकच का ज्याचा बँक बॅलन्स आहे, ज्याचा बँक बॅलन्स असेल तोच मजा करू
सहजयोगाने घटित होतो आणि त्याला आत्मसाक्षात्कार म्हणतात. तर सहजयोग करण्याचा फायदा काय आहे? सगळ्यात मुख्य फायदा म्हणजे जे परमेश्वराला आपण
आता असेल तर
शकतो,
बाहेर शोधतोय
जा मग.
बरोबर? बाकी काही नाही आहे.
त्याचा मार्ग आपल्या आतून आहे आणि आपल्या आतूनच आपण आत्मसाक्षात्काराद्वारे त्याला प्राप्त करू शकतो.
पण तो जो बँक बॅलन्स आहे पुण्याचा तोच परमेश्वर तोच परमेश्वर.
आपण जसं पूर्वीच्या काळी ऋषीमुनी ध्यान करायचे, आपल्याला माहिती आहे, सर्व जे संत होऊन गेले, ज्ञानेश्वर, तुकाराम, रामदास स्वामी, गौतम बुद्ध, महावीर, सगळ्यांना आत्मसाक्षात्कार झालेला होता.
आज तुमचं पुण्य आहे म्हणून तुम्ही ही जी कुंडलिनी ही साडेतीन वर्ष आहे, ही आपण प्रत्येकाच्या कुंडलिनीला आपली काळजी आहे.
सगळ्यांची कुंडलिनी शक्ती जागृत होती आणि त्याद्वारे ते ध्यान धारणा करायचे आणि परमेश्वराशी कनेक्ट व्हायचे आणि त्याच्यामधूनच त्यांना आत्म आत्मबोध झाला किंवा ते परमेश्वरापर्यंत पोहोचले.
जसं लहान मुलाला लहान मुलाला काहीच समजत नाही, आई त्यांची किती काळजी तिला काय तो मासे खातो, मासे खा मासे खाऊ देते, त्याला धान खाऊ देते, त्याला चांगलं चुकीचं काहीतरी खाऊ तो तुझी वाटी आपल्याला प्रत्येक गोष्ट आणि केव्हा जेव्हा आपण ध्यान आता आपल्याला ध्यान काय करायचं, तुम्ही सगळ्या क्रिया केल्या आपण काय आपण काय करायचं, पाच मिनिट शांत
तर ती सहजयोग ध्यान धारणेची पद्धत आहे ती आजच्या काळामध्ये श्रीमातांच्या कृपेने एकदम सोपी झाली आहे. आपण आपला संसारामध्ये आपले सगळं कामं करून दैनंदिन सकाळ संध्याकाळ दहा मिनिटं ध्यान करून परमेश्वराला प्राप्त करू शकतो. त्याचा फायदा आपल्याला आपल्या कामांमध्ये पण होतो, कारण आपण आनंदी राहायला लागतो, आपण तणावमुक्त राहायला लागतो. आपल्यामधले राग, चिडचिड, असंतुलन, आळस, ॲग्रेसिव्हनेस हे जे आपल्यामधले जे दुर्गुण आहे ते नष्ट होतात.
इथे मी कोणत्या
आपण संतुलनात येतो, आपले आजार बरे होतात, आपल्याला झोप चांगली लागते, आपलं आरोग्य चांगलं होतं. अशा प्रकारे याचा आपल्याला बऱ्याच प्रकारे फायदा होतो.
नेमके एकच हे जे आहे ना हे सगळे चक्र सगळे नाड्या, आपल्या ह्या हातावर कोण आहे?
आणि आपल्यामधली जी कुंडलिनी शक्ती आहे ती कल्याणकारी शक्ती आहे आणि ती प्रत्येक व्यक्तीची वैयक्तिक माता आहे. तर ती जेव्हा जागृत होते तेव्हा ती आपल्या बाळाला, आपल्या मुलाला जे योग्य आहे ते प्रदान करते आणि त्याचं सर्व प्रकारे कल्याण करते.
पुण्याला आहे ना पुणे प्रतिष्ठान म्हणून आहे,
तर असा सहजयोग आहे आणि सगळ्यांनी याची जाणीव अवश्य घेतली पाहिजे, त्याचा फायदा घेतला पाहिजे आणि एकदा तरी कुंडलिनी जागृतीचा अनुभव घेतला पाहिजे, जो की एकदम सोपा आहे आणि टोटली फ्री ऑफ कॉस्ट.
पुण्याला कुठे आहे?
जय श्रीराम.
ते आलं ना, निर्मला देवींनी सांग
पुण्याला चंदन नगर
चंदन नगर आहे ना पुण्याला?
निर्मला देवींनी सांगितलेलं सांगितलं ना त्यांनी.
हा,
ते नाही सांग.
त्यांना त्यांना कुठे
खराडीला आहे.
खरोखर.
हा, एकच मिनिट. हा सहजयोग निर्मला देवींनीच एकोणीसशे सत्तर मध्ये सुरू केला एवढं सांगायचं.
इथे पण कोण
सहजयोग ध्यानधारणा ही श्री माताजींनी एकोणावीसशे सत्तर साली सुरू केली आहे आणि आज जवळपास जगामधल्या प्रत्येक देशामध्ये म्हणजे दीडशे पेक्षा जास्त देशांमध्ये सहजयोग ध्यानधारणाची प्रॅक्टिस केली जाते आणि करोडो लोकांनी त्याचा फायदा घेतला.
हो, पण आता तुम्ही कसं आता आपण दिवे तेल टाकलं ठेवला आता आपण तर आपल्याला दोन तेल टाकायचं तसं तुम्ही रोज ध्यान केलं की तुमची स्वतःची जागृत राहील, हे सगळे चक्र
जय श्री राम.
या दादा, दादा या चेअरवर बसा, दादा सांगतात माहिती.
जागृत राहील. आता इथे थोडं गरम लागलं, थोडं गार लागलं, गार आहे.
किती मिनिटं झाली? त्याच्यात.